नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crime news, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
शहरातून तडीपार झालेला गुंड पुन्हा हद्दीत, मुंढवा पोलिसांची कारवाई. तडीपार आदेशाचा भंग करून शहरात परतलेल्या सराईत गुंडाला मुंढवा पोलिसांनी बेड्या ठोकल्या. विनीत राजू छेत्री, वय 32 वर्षे, राहणार मिलिंदनगर, घोरपडी असे अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 142 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छेत्री हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. अशा पार्श्वभूमीवर त्याला पूर्वीच पुणे शहर आणि जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले होते. तथापि आदेशाचा भंग करत तो नातेवाईकांना भेटण्यासाठी घोरपडीतील बीटी कवडे रस्त्यावर येणार असल्याची माहिती मुंढवा पोलिसांना मिळाली. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा लावून त्याला पकडले. ही कारवाई पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता वासनिक, पोलीस निरीक्षक बाबासाहेब निकम, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू महानोरतसेच, पोलीस अंमलदार रुपेश तोडेकर आणि अक्षय धुमाळ यांनी केली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.